नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सम समतानगर येथील बुद्धमूर्ती परिसरात ती जागतिक पंधराव्या जाग जागतिक बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन केले जाणारे असून त्या अनुषंगाने दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ नियोजन बैठकीचे आयोजन केले आहे. या बैठकीस समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक दया पाटील, दिनेश कांबळे, निखिल कावळे, विशाल हलवले यांनी मागील चौदा वर्षापासून किनवट येथे भव्य स्वरूपात जागतिक बौद्ध धम्म परिषदेचे यशस्वी आयोजन केले जाते. यावर्षीसुद्धा फेब्रुवारी महिन्यात पंधरा वेळा जागतिक बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन केले जाणार असून या धम्म परिषदेच्या नियोजनात दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी किनवट शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या परिसरात समाज बांधवाची बैठक आयोजित केली आहे. या बैठकीस धम्म परिषदेची रूपरेषा आखली जाणार आहे. या बैठकीला किनवट माहूर तालुक्यातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहकार्य करावे असे आवाहन संयोजक दयाभाऊ पाटील, निखिल कावळे, दिनेश कांबळे, विशाल हलवले, विजय पाटील, राजू कावळे, संदीप दोराटे, अनिल भगत, परवीन मुनेश्वर, शंकर गायकवाड, प्रतीक कांबळे यांनी केले आहे.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.